श्रावण महिन्यातील पवित्र सण नागपंचमी. या दिवशी शेतकऱ्याच्या श्रमाला आणि निसर्गाच्या रक्षणासाठी आपण वंदन करतो ते नागदेवतेचं. गावोगावी फेर निघतात. लहान थोर, स्त्री पुरुष सगळेच रंगून जातात या भक्तिरसात. हे गाणे म्हणजे केवळ गायन नाही, तर परंपरेचं जतन, श्रद्धा, भक्ती आणि आनंदाचं प्रतीक. चला तर मग ऐकूयात नागपंचमीच्या या गाण्यांची सुरम्य लय, जिच्यात मिसळली आहे आपल्या मातीची ओळख आणि संस्कृतीची शान. बारा घरच्या बारा जणी खेळीतो अंगणी, बारा घरच्या बारा जणी खेळीतो अंगणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. काय सांगू काय सांगू माझं माहेर मोलाचं, कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं. माहेराची ठेवा असा देवाजीची करणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. चौसोपी चौसोपी माझ्या माहेरचा वाडा, मिठ मोहऱ्याने दृष्ट कुणी काढा. हिरे माणकं भरली जशी वाड्यात नौखनी, अंगणात रंगली ग माहेराची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेरात माहेरात सुख पदरात मावना, माहेराची माया कुणाला घावना. आई बाबा दादा वहिनी सारे आबादानी, आई बाबा दादा वहिनी सारे आबादानी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेराचा माहेराचा लळा जीवाला लागला, सासरी ग जीव माझा आभाळी टांगीला.
माहेराची वाट डोळा पाहती ग झुरुनी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेरात माहेरात दिस सुखात सरती ग. मांडवात डोळ पाण्यान भरती ग. माहेराच्या घरची मग माहेराच्या घरची मग होशील पाहुणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. बारा घरच्या बारा जणी खेळीत अंगणी. बारा घरच्या बारा जणी खेळीत अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी.